ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवली पूर्वेतील दावडी गावात असलेल्या खदान परिसरात काही तरुण आज दुपारी पावसाळ्यातील खेकडे आणि चिंबोरी पकडण्यासाठी गेले होते. त्यावेळी तिथे शेजारी असलेल्या खदानीत किरण शिंदे वय वर्ष वीस हा तरुण खदानीच्या पाण्यात पडला. त्याला पोहता येत नसल्यानं तो पाण्यात बुडू लागला. त्याला वाचवण्यासाठी त्याचा भाऊ आणि अन्य दोन मित्रांनी देखील अथक परिश्रम घेतले, परंतु त्यात ते असफल झाल्यानं त्यांनी आरडाओरड करून परिसरातील लोकांना गोळा केलं होतं. परंतु बुडाला किरणचा कोणताही शोध लागला नव्हता. अखेर ही बाब किरणच्या भावाने जाऊन त्यांच्या कुटुंबियांना सांगितली. तेव्हा कुटुंबीय आणि त्यांच्या परिसरातील काही लोकांनी याबाबतची माहिती स्थानिक मानपाडा पोलीस ठाणे आणि डोंबिवली अग्निशामक दलाला कळवली. घटनेचं गांभीर्य ओळखून डोंबिवली एम I D C अग्निशमन दल ही घटनास्थळी दाखल झालं आणि खदानीत बुडालेल्या किरणचा शोध मोहीम सुरू केली. तब्बल सात तास अग्निशमन दलाने किरणचा शोध घेतला, मात्र त्याचा कोणताही पत्ता लागला नाही. त्याच्या शोधेसाठी अग्निशमन दलाने बोट, गळ आणि कर्मचारी यांच्या सहाय्याने शोध घेत होते, परंतु पाण्यात बुडालेला किरणचा अद्याप शोध लागला नसून त्याचा शोध कार्यासाठी अग्निशमन दलाचे सहा ते सात जवान गेल्या सात तासापासून अथक परिश्रम घेत असल्याचं डोंबिवली अग्निशमन अधिकारी भाऊसाहेब पगार यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.